पेट्रोल आरटीओ परिसरातील अश्वत नगर येथील रोहित ज्वेलर्स या दुकानाच्या ज्ञानेश्वर माळवे यांना पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हा दाखल करण्यात आला असून अखेर पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे ज्ञानेश्वर माळवे याचा नाव ठिकाणा शोधून काढत त्यांना अटक केली आहे ज्ञानेश्वर माळवे यांनी अनेक ग्राहकांकडून दागिने दान देऊन पैसे घेतले परंतु जेव्हा नागरिकांनी मुद्दल आणि व्याजासह पैसे परत दिले नाही दिले तरीही त्यांना दागिने परत केले नाही दोन तीन दिवसांनी या दागिने बँकेच्या सेपमध्ये असे सांगून त्यांनी वेळ मारून दिली त्यानंतर दुकान बंद करून कुठेही न सांगता पळ काढला होता पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता नागरिकांनी एकत्र येत पंचवटी पोलीस ठाण्यात ज्ञानेश्वर माळवे यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला त्यानंतर पोलिसांनी माळवे यांना अटक केली या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे अश्वमेग नगर कर्णनगर पिठाई नगर, नगर येथील अनेक नागरिक माळवे यांच्याकडे दाकीने दहाण ठेवून व्यवहार करत होते यापैकी काही नागरिकांनी पूर्वीही पोलिसात निवेदन दिले दरम्यान प्रहार जयंतीचे पक्ष जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे यांनी नागरिकांना तत्काळ मदत केली त्यांनी सांगितले की दहन व्यवहार करताना पावती घेणे अत्यंत गरजेचे असून नागरिकांनी अशा प्रकारच्या व्यवहारात सतर्क राहावे तसेच या प्रकरणात ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांनी तत्काळ पंचकुटी पोलीस संपर्क साधावा असं देखील त्यांनी सांगितलं आम्ही ना आम्ही थोडस नडलो होतो म्हणून त्यांनी पंचवीस हजारावर मी पोट गहाण हो ठेवली पंचवीस हजारावर गहाण हो ठेवल्यानंतर मग आमच्याकडे ती पैसे आले दिशी लावल्यानंतर माझी सुने दुने भांड्याचे काम करते माझा मुलगा मार्केटमध्ये कामाला आहे आम्ही पैसे जमा करून त्याचे तीस हजार व्याजासह पैसे दिलेले तो म्हणे तो देतो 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 दे मग आपण काय म्हणे मावशी मला सांभाळून घ्या मला जरा स सहकार्य करा मग आम्ही दो, दोन दोन वर्ष झाले तीन वर्षे झाले तरी आम्ही सहकार्य करते तरी तो म्हणे सोडून नाही देऊ दे राहिला आमच्या दागिने आमच्या दागिने काही सोडूनच नाही दिलेले मग त्याच्यानंतर आता त्या सगळ्या लोकांच्या दागिने बुडवू राहिला म्हणून आम्ही एक कम्प्लेटही केल्या त्याची काही पहिली दखल घेतली नाही आता आता आम्ही डायरेक्ट आता पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आता कम्प्लेट पंचवीस पंचवीस सोळा पोलीस स्टेशनला राहील नमस्कार खर तर आज आपण पंचवटी पोलीस स्टेशनला इथे सोबत पंधरा ते वीस लोक इथं महत्वाचं कारण म्हणजे रोहित ज्वेलर्स ना रोहित ज्वेलर नावाचा व्यक्ती अशोम नगरमध्ये नगर मध्ये रोहित ज्वेलर ना दुकानाचा मालक ज्ञानेश्वर माळवे यांनी कमीत कमी सत्तर ते बहात्तर लोकांचं सोनं गहाण ठेवून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे आणि अपहार केलेला आहे तर हे जे सगळे अश्वमेघर अश्वमेघर नगरमध्ये राहणारे जे रहिवाशी सर्वसामान्य आहे कोणी एक तेरा ते तोळा कोणी दोन तोळा कोणी अडीच तोळा कोणी दहा ग्रॅम कोणी वीस ग्रॅम आपल्याला जसं आपल्या परिस्थितीनुसार होईल तसं जमा करून त्याच्याकडनं पैसे घेतले होते मात्र ह्या गोष्टीला आता पाच दहा वर्ष होऊ नये त्यांनी मुद्दल तस, मुद्दल आणि व्याजास पैसे दिलेले असतानाही तो मात्र त्यांचं सोनं परत देत नाही आहे तीन वर्षापासून हे सर्व नागरिक त्याचा पाठलाग करताय त्याचा पाठपुरावा करताय तो त्यांना आश्वासन देतो मी आज देतो उद्या देतो मी माझं रो हाऊस विकून त्याचे पैसे देईल मात्र त्याची द्यायची दानत होत नाहीये आणि दोन हजार तेवीसला पण पंचवटी पोलीस स्टेशनला यांनी निवेदन दिलं होतं तरी पण तो फक्त देतो असं सांगून त्याला सोडलेलं होतं मात्र आज हे सगळे इथं नागरिक आलेले आहे आणि पंचवटी पोलीस स्टेशनला आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील साहेबांना भेटलो आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू आणि कशा पद्धतीने ते रिकवरी करता येईल असा त्यांनी शब्द दिलेला आहे आम्हाला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे येत्या पंधरा दिवसात महिनाभरात जर ह्या लोकांचं सोनं अथवा पैसे जर परत दिले नाही तर याचा उद्रेक होऊन मोठ्या प्रमाणात अतिरिक्त होईल जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार काल दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी जुना रजिस्टर नंबर तीनशे एकोणऐंशी पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार तीनशे सोळा दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे यामध्ये आरोपीचे नाव आहे ज्ञानेश्वर सुधाकर माळवे राहणार कौशल्य मंगलकरांच्या पाठीमागे पेट्रोल नाशिक यांचे रोहित ज्वेलर्सच्या नावाने आर टी ओ ऑफिसच्या दुकान होते ज्वेलर्सचे जे तक्रारदार फिरेदी यांच्याकडून दोन हजार बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान सोन्याचे दागिने घाण स्वरूपात स्वीकारले सध्या दागिने स्वीकारल्यानंतर काही रक्कम तक्रारदारांना गरजेची होती त्यांना दिली त्यानंतर तक्रारदार ते घाण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी त्यांच्याकडे गेले असतात जो आरोपी आहे माळवी त्यांनी ते दागिने परत त्याने नकार देऊ लागला उडवडीचे उत्तर देऊ लागला साधारण हा प्रकार दोन ते तीन वर्षे चालला मग तक्रारदार तिथे यांच्या लक्षात आलं की काहीतरी फसवणुकीचा प्रकार दिसतोय मग यातील तक्रारदार पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी आले त्यांनी मुद्देमाल जो सोन्याचे दागिने होते तारण पावत्या होत्या हे आम्हाला दाखवल्या त्यानंतर मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील सर यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्यानंतर बोरिंगप्रमाणे गुन्हा दाखल झाला सदर गुन्ह्यामध्ये एकंदरीत अठरा जुळेच्या आसपास जे सोनचे दागिने आहेत ते दान स्वरूपात स्वीकारलेले आहेत आरोपीला आम्ही विचारपूस केली परंतु मुद्दे तुम्हालाबाबत विचारपूस केल्यानंतर तो समाधानक उत्तर देत नव्हता त्यामुळे त्याला काल आज आजच्या तारखेला त्याला अटक करण्यात आलेली आहे पाटील पाटील त्याला आज पोलीस कस्टडीसाठी आम्ही मान्य कोर्टामध्ये हजर करत आहे आणि सतरचा मुद्दमाल अठरा तोळे आणि जवळजवळ आठ लाख रुपये किमतीचा आहे आणि कस्टडीमध्ये म्हणून तुझ्याकडे ते दरगुन्याबाबत अधिक तपास करून वकूल करण्याचा प्रयत्न करत आहोत लोकांना असं सांगणे की ज्याप्रमाणे तुम्ही एखाद्या ज्वेलर्समध्ये सोन्याचे दागिने वगैरे तारण ठेवता तर तारण ठेवत असताना दुकान हे किमान त्या ठिकाणी जास्त वेळ जुने असले तर जरा परिचय असणंच होणार वगैरे ते असणं गरजेचं आहे त्याच्याचप्रमाणे सोना सोनाराच्या दुकानामध्ये जर दागिने तारण ठेवले असेल तर शक्यतो तारण पावती घेणं गरजेचं आहे ज्याआधी तुम्हाला पुढे सदरचे दागिने मिळवण्यासाठी प्रयत्न करता येते त्यामध्ये तक्रारदार जे आहेत ते महिला तक्रारदार आहेत आणि जवळजवळ आणखी अकरा साक्षीदार आहेत ज्यांचे मुद्देमाल आहेत कांतले टॉप्स असतील किंवा गाळ्यातले पोत असतील असे जवळजवळ अकरा साक्षीदार आहेत आणि आणखी साक्षीदार येण्याची शक्यता आहे त्याबरोबर आम्ही अधिक तपास करत आहोत तक्रार अद्यापर्यंत अकरा साक्षीदार आमच्याशी संपर्कात आहेत त्यांचा तें आम्ही त्यांच्याकडे कर तपास करून त्यांचे स्टेटमेंट वगैरे हो नोंदवचे काम चालू आहे आणखी आल्यानंतर त्यांचे देखील कोणी चाळीस तपास करून ते साक्षीदार पुण्यामध्ये सामील होऊन गेले थँक्यू लोकशासाठी आडाओ साथ।